तर नमस्कार मित्रांनो, Prashant Sakharkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला ट्रॅव्हलिंगचा काय व्हिडिओ बनवता नाही आला, कारण का गर्दी वगैरे खूप होती, त्यामुळे तो शक्य नाही झाला. पण आपण आज आपल्या सजावटीचं म्हणजे डेकोरेशन कसं चाललं आहे आपलं, परत उद्या बाप्पा येणार आहेत, उद्या 7 तारीख आणि आज 6 तारीख. तर आपलं डेकोरेशन कुठपर्यंत चाललं आहे, काय कसं काय, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा कसं केलं आहे डेकोरेशन काय. तर हे माझं आहे घर पाठीमागे आणि काय भारी वाटतंय बघा. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 4:30. तर आपल्याला लहान लहान पोरं देखील आपल्याला मदत करतात. तर तुम्हाला दाखवतो, चला काय काय तयारी चालू आहे, कशी चालू आहे. तर हे असं डेकोरेशन केलं आहे थोडंफार, अजून तर आज अर्धं काम बाकी आहे. समृद्धी हाय कर.
हाय.
ए
हाय.
हाय कर, हाय हाय हाय. तर इकडे आपले बारके बारके चिल्लर पिल्लर थोडे मदत करतायत आपल्याला हातभार. बाप्पाची तयारी जोरदार. हे बघू शकता, अजून खूप काम बाकी आहे. इकडे पर्या, पर्याला पाणी भरपूर आहे. हे हळू रे. आणि आमचा हा बघा घर मातीचा आहे आणि आमचा साकव. ह्याच्यात असतील ना खेकडे आता? हो, कुठे?
अरे इकडं घे, इकडं इथं घे.
कुठे? तुला कुठे दिसते?
सोड तो तिकडला सोड.
काय पण.
बघू शकता शेती आणि आपलं घर आहे. ए हाय करा, हाय हाय.
हे खाली या. नको नको, पडेल.
नको, माझं येणार नाही.
येणार नाही तो खाली.
पडेल बबलू.
हे
या. ई.
ते कोंबडी आहे.
E, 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 E.
तर आता झाले संध्याकाळ आणि काकीने आपल्याला चाय दिले आणून. बघा, कोरी चाय, चाय प्यायला या. आणि इकडे आपला भाऊ आहे निशांत.
Hello guys.
तर कसं वाटतं बाबा तुला? कसं झालंय कसं?
मस्त बनवलंय, चांगलं कॉन्सेप्ट चांगलं आहे आणि खूप मेहनत घेतली भाई सकाळपासून. आल्यापासनं, हा घरी आल्यापासनं काय चेंज नाही केले कपडे, घेऊन बसला डायरेक्ट.
आणि आपल्या भावाने पण आतमध्ये थोडीफार मदत केली. बाप्पासाठी एवढं करू शकतो रे. आणि थोडीफार काम चालू आहे आतमध्ये. आणि इकडे आपलं काम बाकी आहे थोडं अजून. आणि इकडे आजी आहे.
ए, अरे कसा तरी नको.
काय काय ना, माणसं बघतायत, भरपूर माणसं बघतायत.
काय या?
काकी.
माझा काढू नको भाऊ, उघडा.
नाही.
<clears throat>
आहे, कसं बनलंय सांग, लोकांनी सांग.
हा, चांगलं आहे.
<laughs> भरपूर लोक बघतात हा.
माझा नाही ना?
नाही नाही, तुमचं नाही आलं.
बाय.
हम्म?
काय म्हणते, या कोण बावला?
<laughs> काय नाही, काय नाही. हा.
शर्ट घालू का?
गणपती नाही, गणपती आतमध्ये बसणार. हा, घाला ना.
माझा
थांब, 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 पुढं जा,
ए दादा, ही बिस्किट घ्या. तू बस ठेवले तिथे बिस्किट.
मला.
हा.
Subscribe to Prashant Sakharkar YouTube channel for more Content.
हा, thank you.
Bye bye.
Bye bye. आज आता तर चालू झालंय.
मला मी पाहिलंय.
ड्रेसिंग सुरू करायचे आहे.
इथे आपले काका आहेत आणि सकाळपासून खूप मेहनत करत आहेत. कलर बिलर मारणं, परत गवत वगैरे लावणं. कसं झालंय काका?
छान.
<laughs> छान, मस्त. अजून पेंटिंग करायचे याच्यावरती. तर व्हिडिओ हा कैची इथं असेल.
कुठं?
<clears throat> तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका कुठेही. तर जाऊया आपण पण काम करूया थोडं.
काम कैची आणतो तुमका.
अशा तऱ्हेने पावसाला सुरुवात. हा हा हा.
सगळ्यांचे फोटो काढ. चला आपण आता भिजायला जाऊ.